श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां भस्माभ्यंगं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलं काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदा भूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शिवचिदंबर महास्वामीजींच्या चरित्राचं अवगाहन करत असताना एक एक गोष्टी त्यांच्या चरित्रातल्या किमान स्पर्श करत करत का होईना, जे शिष्य असतील, जे प्रसंग असतील, त्यातल्या त्यात महत्वातले महत्वाचे असे प्रसंग स्पर्श करत करत असताना आपण राजाराम नावाच्या महाशिष्याचं, त्यांच्या एका भक्तोत्तमाचं, शिष्योत्तमाचं चरित्र ऐकत असताना त्या राजारामाला अनुग्रह झाला. शाब्दे परेच निष्णात असलेले शिवचिदंबरांकडनं कृपानुग्रह झाला, परिपूर्ण कृपा झाली. आणि एकदा कृपा ज्याला झाली तो परत प्रपंचामध्ये जाऊन मिसळत नाही, असा विषय आपण पाहिला. ते स्वतः म्हणतात, इंद्रादिक देव ऋषीमुनी थोर होऊन किंकर तिष्ठताती, तोची देवा आम्हा मागे पुढे उभा लावण्याची शोभा जयाची ये. दास म्हणे माझी पूर्ण केली आस, नसे गर्भवास कवणे काळी. असा सबाह्य अभ्यंतरी चिदंबर रूप होऊन नटलेला हा राजाराम भक्त. ज्याप्रमाणे आम्ही कथा कीर्तनामध्ये सांगताना सांगतो की एकदा माता भगिनी ज्यावेळेला ते ताक ते दही घुसळायला लागतात, ते दही घुसळत असताना एक थोडा वेळ असं असं केलं, थांबल्या, परत थोडा वेळ असं केलं, थांबल्या, परत थोडा वेळ असं केलं, थांबल्या. लोणी येईल का? उत्तर त्याचं आहे, लोणी येणार नाही. परंतु त्याच्यापेक्षा उलट आहे, एक सलग जर पूर्णपणे त्या दह्याला छळायला सुरुवात केली तर काय घडतं? लोणी वर येतं आणि ते तिथेच असतं. थोडंसं पाणी घातलं की त्याचं, त्या दह्याचा दहीपणा नष्ट होतो, त्याचं लोणी एकीकडे होतं आणि ते पाणी घातल्यानंतर ते जे उरतं ते ताक होतं. मग ताकामध्ये लोणी असतं, पण ते आमचे गुरुजी गमतीने सांगायचे, ताकाच्या बापाला ते लोणी मिसळत नाही.
तसं परमार्थात माणूस प्रपंचात राहतो, पण परमार्थी जीव एकदा झाला की तो राहतो व्यवहारात, पण तो व्यवहाराच्या अतीत असतो. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतं, पण लोणी ताकाला धरून राहत नाही, मिसळून राहत नाही, चिकटून राहत नाही, तसं एकदा आत बाहेर वर खाली दत्त व्यापून उरला हे कळलं की तो माणूस असतो लौकिक अर्थाने व्यवहारात, पण व्यवहारातीत होतो. यांच्या बाबतीत नेमकं हेच घडलं. गुरूंच्याकडनं अनुग्रह घेतला आणि चिदंबरांच्या पादुका पालखीत ठेवून कथा कीर्तन करत वीणा मृदुंगासह मंडळींना बरोबर घेत आनंदाने भजन करत करत तिथून जे कर्नाटकातनं गेले ते होशंगाबादला परत गेलेच नाहीत. गावोगावी जावं आणि फक्त चिदंबर नावाचा जयघोष करत फिरावं. जिथे जावं तिथे देहभान विसरून शिवचिदंबरांच्या नामाचा गजर करावा. शिवचिदंबरांच्या नामामध्ये लोकांना रंगवून स्वतः रंगावं, लोकांना त्यामध्ये प्रीती निर्माण करावी, लोकांना त्यांच्या दिव्य दिव्य अशा लीला सांगाव्यात आणि शिवचिदंबरांच्या नावाचा महिमा जनसामान्यांपर्यंत पोहोचवावा. असे हे राजाराम महाराज एकदा नाशिक क्षेत्राला आले. इथे काय घटना घडली? नाशिक क्षेत्राला जेव्हा हे पोहोचले तेव्हा चिदंबर महास्वामीजींनी यांना यांच्या वापरत असलेल्या चरणपादुका म्हणजे आपण म्हणूया चामड्याचे जोडे हे दिले होते. यांनी ते पालखीत ठेवलेले होते आणि नाशिक प्रांतात जेव्हा हे आले तेव्हा नित्याच्या व्यवहाराप्रमाणे कुठलाही यांच्या मनात विकल्प आता नव्हता. परमार्थाविषयीच्या सगळ्या संकल्पना स्पष्ट झाल्या होत्या. मीच शिवचिदंबर स्वरूप आता आहे, मीच माझ्या ठिकाणी ती परमेश्वर शक्ती आहे कळलं होतं. त्या शिवचिदंबरांच्या चामड्याच्या त्या पादुकांवरती तुळशीपत्र घातलं, हा ब्राह्मणांना राग आला, ब्राह्मणांनी आक्षेप घेतला, यांना काही बाही बोलायला सुरुवात केली. तेव्हा यांनी इतकंच सांगितलं की तुम्ही माझ्यावरती ओरडू नका, सर्वत्र भगवान चिदंबर व्याप्त आहेत. नरनोहे चिदंबर प्रभू शिवाचा अवतार, यासी मनुष्य जोका म्हणे ज्याच्या पूर्वजांसी उणे. तुम्ही हे एका माणसाच्या चरणपादुकेवरती तुळशीपत्र घातलं म्हणून आक्षेप घेऊ नका, ते नर नव्हे, ते साक्षात शिव चिदंबर म्हणजे साक्षात शिवस्वरूप आहेत. त्या ब्राह्मणांचं समाधान होईना. तेव्हा ते म्हणाले, चला तुमच्या घरातले देव तरी कसे ते दाखवा, ज्यांना देव म्हणतात ते कसे ते दाखवा. प्रत्येक ब्राह्मणाने आपल्या घरात या राजारामांना नेलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ब्राह्मणाच्या घरात या शिवचिदंबरांच्या चामड्याच्या पादुका म्हणजे या चरण पादुका दिसल्या. मग सगळ्या ब्राह्मणांना राजारामाची लाज शिवचिदंबरांनी कसे राखले ते कळलं, राजाराम महाराजांचा अधिकार कळला. मग सगळेजण शिवचिदंबरांच्या भजनाला लागले. अशा पद्धतीनं यांनी हे सद्गुरूंचं कार्य खूप पुढे नेलं, खूप अभंग रचले. यांनी 1 लाखाहून अधिक अभंग शिवचिदंबरांचे रचले असं वर्णन केलेलं आहे. सज्जन हो, अशा राजाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊया, त्यांचं स्मरण या दत्त माझाच्या निमित्ताने करूया आणि अशा महान गुरु शिष्य परंपरेचं वंदन करून, गुरु शिष्य परंपरेला वंदन करून आज वाणीला इथेच विराम देऊया. आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत चरित्राच्या. कसा देहांताच्या वेळेला, देह ठेवण्याच्या वेळेला, अलीकडे आणि पलीकडे देहांतानंतर काय काय, देहावसानानंतर काय काय घटना घडल्या हे आपल्याला क्रमाक्रमाने आता पुढे पाहायचे आहेत. आज इथेच वाणीला विराम देऊ. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करू आणि थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.